मित्रमंडळी नमस्कार. आज मी आलेलो आहे सिद्धेश्वर आप्पा हेंबाडे यांच्या द्राक्षाच्या बागेमध्ये आणि आज माझ्याबरोबर आहेत काटेसाहेब, जे मंगळवेढा आपल्या कृषी ऑफिसमध्ये आहेत, ॲग्रिकॉस आहेत आणि त्यांच्याबरोबर आहेत तालुका कृषी अधिकारी मॅडम आणि सिद्धेश्वर आप्पा हेंबाडे जे बागेचे मालक आहेत. आणि आज मला मॅडम तुमच्यामुळं या बागेत किंवा आप्पाच्या बागेला द्राक्षबाग बघायला संधी मिळाली, तर मुळात तुमचे आभार. खऱ्या अर्थानं तुमच्यामुळे ही संधी मिळाली आणि आज मी आलो आहे. आप्पा, तुमच्या बागेविषयी तुम्ही सांगा आम्हाला थोडक्यात माहिती.
गेले 6 वर्ष झाले या बागेमध्ये शेतकरी संघटनेत काम करत असताना लोकांना आपण ज्ञान देण्यापेक्षा आपण काहीतरी करून दाखवावं या उद्देशाने मुलगा MA B.Ed बाहेर पडत असताना त्याला नोकरीवर लात मारून मला डाळिंब लावून द्या मला, त्याला डाळिंब लावून द्या यावेळी मी द्राक्ष बाग लावून दिली. आणि तो मुलगा MA B.Ed होऊन शेतीमध्ये एवढा ब्रेन झाला, चालू वर्षी त्याला दामाजीचा एक्सप्रेसचा तालुका कृषीरत्न पुरस्कार मिळाला.
हां हां हां
आणि जर त्या वर्षी मुलगा या बागेमध्ये कमीत कमी 20 लाखाच्या आत तर तो उत्पन्न कधी घेत नाही. कोरोनामध्ये सुद्धा त्याने माल जागेवर ठेवला नाही. व्यापारी, मार्केटिंग आणि शेती कशी पिकवायची ही त्याने या 2-4 गावामध्ये आता लोकांना मार्गदर्शन सध्या करत आहे.
मला एक म्हणायचं आप्पा की तुमचा मुलगा कृषीरत्न पुरस्कार मिळाला, पण तो त्याच्याही पलीकडे आहे असं मला वाटतंय. म्हणजे तो पुरस्कार म्हणजे त्यानं एवढं हे सगळं मॅनेज करणं सोपं काम नाही.
नाही नाही आहे.
द्राक्षबाग अतिशय यशस्वी करणं म्हणजे हे एवढं सोपं काम नाही आणि ते त्यानं फार चांगल्या पद्धतीने केलं आहे. मला त्याचं इथं नाही तो आता सध्या, पण त्याचं मला कौतुक केल्याशिवाय थांबू वाटणार नाही. त्याचं खऱ्या मनापासून तुमच्यापेक्षाही त्याचं कौतुक आहे.
आहे.
आणि मी आत्ता जो कॅमेरा आहे तो देतोय काटेसाहेबांच्याकडे आणि मी तुमच्यावर येणार आहे, कारण हा मोह मलाही आवरत नाही.
जाऊ सर.
तर मी अजून काय मॅडम, तुम्हाला या बागेविषयी बघून तुम्हाला काय वाटतं हे सांगा तुम्ही.
नाही, बागेचं व्यवस्थापन कसं असावं आणि हे टेबल पर्पज ग्रेप म्हणून आपण जेव्हा डेव्हलप करतो तेव्हा खरं तर बघा, जे विकतंय ते पिकवलं पाहिजे आणि ग्राहकाला जे पाहिजे ते आपण दिलं पाहिजे.
हां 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 बरोबर, ते आपण दिलं पाहिजे.
तर अतिशय अट्रॅक्टिव्ह आणि पाणीदार खूप सुंदर असं पीक द्राक्षाचं हेंबाडे काकांनी आणलेलं आहे.
नाही, एखादा शेतकरी संघटनेचा माणूस असं करू शकेल असं मला वाटत नाही, पण मला जे वाटतंय ते सांगतो मी.
पण हा, बरोबर आहे.
तर आप्पांनी अतिशय चांगली बाग सांभाळलेली आहे, त्यांच्या मुलाचं कौतुक.
म्हणजे एखाद्या नेत्यानं ही सांभाळणं ह्याचं मला खूप कौतुक आहे.
हा
प्युअर शेतकरी करू शकते.
हा, पूर्ण वेळ शेतीत करू शकते.
हा.
छान.
काटे साहेब, तुमचं काय म्हणणं असेल ते थोडक्यात सांगा, कारण ही एवढी एक आपण दुसरा प्लॉट बघून
काटे साहेब जर
5 एकरचा प्लॉट त्यांनी स्वतः गेल्या 6 वर्षापासून सांभाळतात आणि तरुण शिकलेला मुलगा त्यांनी शेतीमध्ये चांगलं उत्पन्न घेतोय.
आलोय.
आज वार्षिक 20 लाख जरी निव्वळ नफा म्हटलं तर ते काही साधारण नाहीये.
पण याच्या पाठीमागे तेवढंच त्यांचं कष्ट आहे दोघांचं, पिता पुत्रांचं.
कष्ट आहे, पण कष्ट तर माझा प्रत्येक शेतकरीच करतो, पण त्या कष्टाचं पैशात रूपांतर करणं हे स्किल खूप महत्वाचं आहे. आणि ते त्यांनी अवगत करून स्वतःच्या परिस्थितीवर स्वतः मात करणं हे खूप महत्वाचं आहे. आणि हल्ली जे शेतकरी नको शेतकरी नको जे ट्रेंड आहे की नाही, ह्याला कुठंतरी आपण ह्याच्या माध्यमातून सुद्धा
म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाला सुद्धा पुढे जाऊन मुली दिल्या पाहिजेत, ह्या अशा बागा बघितल्यावर निश्चित वाटलं पाहिजे लोकांना.
हा. तर हे उत्तर आहे त्याला, हे उत्तर आहे त्याला.
कारण आपले शेतकरी ऊस पिकवतात, इतर पिकं पिकवतात, द्राक्ष बागा आहेत, इतर बागा आहेत, आपल्याकडे अनेक कमर्शियल बागा आहेत, डाळिंब आहे. तर शेतकऱ्यांच्या मुलांना मुली देण्याची सुद्धा मानसिकता या अशा बागा बघितल्यावर व्हायलाच पाहिजे.
व्हायला पाहिजे.
कारण निव्वळ तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ऑफिसर किंवा नोकरदार सर्वंट मिळणार नाही ना मुलीच्या लग्नासाठी.
बरोबर.
पण मुलींची किंवा आईवडिलांची अपेक्षा असते की माझा म्हणजे शेतकऱ्याला मुलगी द्यायची नाही, ही मानसिकता लोकांनी बदलली पाहिजे हे बघून. आणि आपण तुमचं हे आदर्श उदाहरण आहे की तुमचा हा जो व्हिडिओ आहे तो बघून शेतकऱ्याच्या मुलाला सुद्धा मुली देतील आणि निश्चित यातनं आपण अर्थार्जन करू शकतोय हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे.
अहो, एकदम मजुराची मुलगी आता धाकल्या मुलाला केली.
नाही, तुमचं कौतुक आहे. म्हणजे तुमचे एक विचार पाहिजेत, विचार वेगळे आहेत आणि ह्या विचारानंच सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे.
एकदम मजुराची.
तर इथं मी थांबतो, धन्यवाद.